5 डिसेंबरला फडणवीस तिसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार. महायुतीतील नेत्यांचा एकमतानं निर्णय. लवकरच गटनेतेपदी घोषणा होण्याची शक्यता. सत्ता स्थापनेच्या हालचाली सुरू असताना शिंदे साताऱ्यातील दरेगावात. मोठा निर्णय घ्यायचा असल्यास शिंदे गावी जातात, संजय शिरसाटांचं सूचक वक्तव्य. दिल्लीमध्ये काँग्रेसच्या निवडणूक समितीची आजही बैठक. महाराष्ट्रातील मोठ्या पराभवानंतर नेते दिल्लीत. काँग्रेसकडून डॅमेज कंट्रोलसाठी जोरदार प्रयत्न. पुण्यातील फुलेवाड्यामध्ये बाबा आढाव यांचं लोकशाही बचाव आत्मक्लेश आंदोलन सुरू. शरद पवारांनी दिली आंदोलनाला भेट. निवडणुका बॅलेट पेपरवर घेण्याची मागणी. देशाचा जीडीपी म्हणजेच आर्थिक विकास दर 2.75% घसरला. जीडीपी 5.4% गेल्या 18 महिन्यातील नीचांक गाठला. मुंबई पुणे जुन्या राष्ट्रीय महामार्गावर पनवेल जवळच्या रसायनीमध्ये चालत्या कारनं घेतला पेट. आगीमध्ये कार जळून खाक. सुदैवानं कोणतीही जीवितहानी नाही. Beed मध्ये डॉक्टरकडून तरुणीचा विनयभंग. कारवाईसाठी नागरिकांचा परळी पोलीस स्टेशन बाहेर ठिय्या. परळी बंदचीही हाक.